बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. दिपावली सण जवळ आला की प्रत्येक घरात लक्ष्मीपूजनाची उत्सुकता वाढते. या पवित्र सोहळ्यासाठी लक्ष्मीच्या मूर्तींची मागणी वाढल्याने गेल्या काही आठवड्यांपासून लक्ष्मी मूर्ती तयार करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. माती आणि पर्यावरणपूरक नैसर्गिक साहित्य यांचा वापर करून महिला कारागीर लक्ष्मीच्या विविध आकार प्रकारातील मूर्त्या घडवत आहे. परतीच्या पावसाचा फटका देखील लक्ष्मी मूर्ती तयार करणाऱ्या कारागिरांना बसला असल्याने मूर्तींच्या किमतीत देखील वाढ झाली आहे.
मी नूतन परदेशी. येवल्यामध्ये लक्ष्मीचा कारखाना हा 5 पिढ्यापासून आमचा चालू आहे. तसं मी माहेरी पण हेच काम असल्यामुळे इकडं सासरी मला हे काम सोपं जात असल्यामुळे लक्ष्मी हे मूर्ती तयार करत आहो. आणि दिवाळी तोंडावर आल्यामुळे ते लक्ष्मी कलराचे शेवटचा अखेरचा हात चालू आहे आमचा. आणि ते पाऊस पडल्यामुळे, पावसाचा फटका बसल्यामुळे आमचे 20-25% भाव वाढलेले आहे लक्ष्मीचे.
माझं नाव मयुरी परदेशी आहे. येवल्यामध्ये आमचा लक्ष्मी मूर्ती बनवण्याचा कारखाना आहे. आमची ही पाचवी पिढी आहे. आम्ही लक्ष्मी मूर्त्या घडवत असतो. दिवाळी सण यावर्षी तोंडावर आलेला आहे आणि यावर्षी अवकाळी पावसाचा देखील फटका बसलेला आहे. त्यामुळे लक्ष्मीच्या किमतीमध्ये 20% वाढ झालेली आहे.